ठिकाणी पासष्ट एम एम दिसत नाही रेकॉर्डला.
नाही, दिसलं नाही तरी तुम्ही सरसकट पंचनामे करा.
येस, आम्ही आम्ही तेच तेच सूचना दिल्या सर, त्या सूचना.
मी आता मी नांदेडला सगळे आता पूर्ण पाचशे त्रेपन्न कोटी रुपये मंजूर करून आणले ना सगळे, त्याच्यामुळे इकडे पण तुम्ही सरसकट पंचनामे करा.
जी सर, तसंच केलं आहे.
हा.
मंत्री महोदय खरं म्हणजे सतत शेतकरी हिताची बाजू घेणारा हा माणूस आहे आणि म्हणून त्यांना कळकळीची विनंती की पंचनामे तर झालेच पाहिजे, पण माझ्या गंगापूर तालुक्याच्या वतीने, विशेषतः गंगापूर पश्चिम मंडळाच्या वतीने मी आपल्याला विनंती करणार आहे की सरसकट पंचनामे करून सर्व शेतकरी बंधू भगिनींना लाभ मिळेल असं आपण कृपया मंत्रिमंडळामध्ये करावं.
हो. गंगापूर आणि वैजापूर.
आदरणीय मुख्यमंत्री महोदय शेतकऱ्याच्या हिताचे सर्व हिताचं काम करणारेच आहेत, त्यांना आपण अवगत करून शेतकऱ्यांना जास्तीत जास्त मदत कशी होईल यासाठी आपण प्रयत्न करावा ही विनंती.
Sir sir sir.